दर शनिवारी मामीला भेटायला. लग्न नव्हतं झालं तवा मी बरं का.
मामाने आवर्जून हा ब्लॉग बघा, मग तुला कळत.
जय शिवराय मंडळी, आम्ही आता आहोत पारनेर फाटा या ठिकाणी. तर हे जे ठिकाण आहे इथून मी बसायचो राळेगण सिद्धीला जायला एस टी मध्ये. कायमच उशीर व्हायचा बॉम्बलायला, घरचं आवरायचं न्यायचं, मग इथून एखाद्या गाडीला हात करायचा, ते पुढं कशा गाड्या चालल्यात असं आपण त्याच्यावरती जायचं. एस टी पुढं असायची, मी माग असत. माझ्या जीवनातला एक किस्सा मला चांगला आठवतोय. एकदा सहल चालली होती बरं का, मी बहुतेक पाचवीला किंवा सातवीला काहीतरी असं सहल चालली होती. आणि त्या सहलीत तुला सांगतो पाच वाजता काहीतरी सहल निघणार असं, मी त्या सहलीला सुद्धा साडेपाच वाजता
वाव,
सहलीच्या गाडीच्या मागच होता होता एसटीच्या माग.
म्हणजे तुला सांगतो, जेडी मापारे नाही का आता डीबीएम इंग्लिश मीडियम स्कूलचे, तेव्हा त्यांनी ती शाळा नव्हती टाकली बरं का. आणि ते हॉस्टेलला पोरांना शिकवायला होते. तर ते रनिंग करीत करीत साडेपाच वाजता पोरं निम्म्या रस्त्यात आली होती. आणि इकडून बारका मामा आणि मी, मामा मला सहलीला सोडवायला बरं का. आणि साडेपाच वाजल्यात एसटी निघून गेली सहलीची. आता काय करायचं आईला. मग ओळ सरांना फोन केला मापारी सरांनी, म्हणले आता कुठं पोहोचल्यात? सर म्हणले आम्ही करड्यापर्यंत पोहोचलोय, कारण असं जेजुरी मार्ग सहल जाणार होतो.
चल कुठे चालली होती पण?
सहल ना नारायणपूर, जेजुरी, प्रतापगड, महाबळेश्वर असं दाखवी दाखवी जाणार होती. सहल तोपर्यंत करड्यात गेली होती. मग जेडी मापाऱ्यांनी फोन केला, ओळ सरांनी उचलला, ते सांगितलं का पत्ता, तर थांबली बाबा गाडी. बारका मामा एवढ्या गारठ्याचा मला घेऊन कुठं सहलीत सोडवायला. मग मामाने मला कुठं सोडलं.
म्हणजे नाही नाही म्हणजे तू सगळीकडेच उशीर आहे. नशीब माझं तू लग्नाच्या दिवशी तरी वेळेवर आला बाबा.
आता ते लय महत्वाचं असते.
<laughs> लय महत्वाचं असतं काय बघायचं.
आणि मग
ते लव्ह मॅरेज होतं म्हणून ते महत्वाचं होतं, बाकी काय.
तुझी शाळा सुटायची, तुला आणून सोडायची.
ए
आणि मग ऐक ना तू पुढचा किस्सा, गारठत गारठत ton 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 उडत गेलो बाबा.
हा पुढं पुढं तुम्ही कंटिन्यू.
एसटी माझ्यासाठी थांबून राळेगणमध्ये आपल्या करड्यामध्ये.
हा डॉन आल्या ना शाळेची गार्डन.
आणि मग गेलो बाबा. तर तो आता एम I D C झाली ना करड्याची, श्री सरांचे शिवालयाचे प्लॉट आहेत बघ तिथं, तिथून तो जो कॉर्नर आहे का असा, मामाला म्हणायचो गव्हर्नमेंटने हा कॉर्नर तरी का आला बनवला, सरळ का नाही रस्ता केला.
हा हा हा
म्हणजे मग मला पटकन एसटीत बसता येईल. आणि मग बाबा मी सहलीला गेलो. पण माझं विशेष होतं, मला शिक्षक लोकांना जीव लावायची सगळी.
का बरं असं?
काय माहिती मी कधी कोणत्या शिक्षकाला आरे तोरे नाही, हाव हाव नाही, त्रास नाही दिला, काहीच नाही असं.
एवढा सोजवळा तू.
हा म्हणजे मी होतो शिक्षकांच्या बाबतीत मी कायम आदर केला आणि आजही बी आदर करतोय, कारण त्यांच्यामुळेच मी एक आदर्श विद्यार्थी झालोय.
हा?
आदर्श त्या दिवशीच कोणत्या सरांच्या पूजेला गेलो होतो आपण?
माझ्या तर काय भेटत?
आदर्श हा, ती कोण आदर्श विद्यार्थी म्हणल्यावर सरांच्या चेहऱ्यावरचं रिॲक्शन अगदी कॅमेऱ्यात टिपण्याजोग्या हो त्या.
तिकोने सरांच्या. तर मग ही परिस्थिती होती. ह्या राळेगण रोडच्या लय आठवण. आता ही सगळी निलगिरीची झाडं बघ, ही सगळी झाडं एकदम हिरवीगार, बारा महिने. राळेगण पर्यंतचा रस्ता पण बघ एकदम भारी. म्हणजे याच्यामध्ये खालीवर नाही, कुठं काय नाही, खड्डा नाही, खुड्डा नाही. कंटिन्यू ह्या रस्त्याचं म्हणजे ह्या रस्त्यावर लक्ष राहतं, अण्णांमुळं प्रॉपर लक्ष दिलं जातं. आणि पोरं राळेगणची इथपर्यंत पळत पळत यायची. भारी शाळा. आपण त्या शाळेत एक मस्त ब्लॉग बनवायचा आपल्याला हॉस्टेल.
तू कधी पळालाच नसशील ना रे? नाही ना.
मी आर्मीच्या भरतीला पाच वेळा मेडिकल आणि ग्राउंड निघले, पोलीसच्या भरतीला तीन ते चार वेळा, C I S F I T B टीच्या भरतीला तीन ते चार वेळा. म्हणजे ग्राउंड आणि मेडिकल माझा परफेक्ट पेपर मध्ये जायचं.
हे काय मग, हे का तुमचं ग्राउंड असं झालंय?
आता हे आता बटिस्टाला पण डेअर सुटली, जॉन जॉन सेनाला डेअर सुटली, खलीला आता काय व्हायना.
हा, बेटी केलं दे. हा ना.
आता त्या टायमाला जसं मिल्खा सिंग पळत होते तसं नाही पळता येत ना
हो हो.
ह्या गोष्टी.
म्हणजे अमृत सर, तुमच्या बाबतीत कसं आहे माहिती का, तुम्हाला तुमची बाजू लय चांगली रेटून नेता येते, बरोबर का नाही?
हा नाही, इथं रेटून आणि खेटून तसली गंमत नसते.
मग
इथं कसं असतं, जे आहे ते आहे, जे नाही ते नाही.
हे आहे
आलं का लक्षात?
सगळं.
इथं रस लय भारी मिळत, पण आता ते सध्या बंद आहे.
हा, आता ते पावसाळा चालू झाला ना, बंद आहे ते रस.
तर एसटीच
राळेगणला राळेगणला जाण्याचं खास कारण, राळेगणला जायचं आमच्या भाचे बुवांना भेटायला. पण आमच्या भाच्याने त्याच्या आईलाच बोलावलं होतं फक्त, आम्हाला दोघांना काय बोलावलं नव्हतं. आम्ही बळच फुकट आमंत्रणावर चाललेली माणसं आहेत, आहे का नाही?
आता चायचं कसं आहे, त्याला नाही सुंबार, पाऊस नाही, पाणी नाही, चालली बोंबलेत. मग मग टंगडे हातपाय ते लोक पाणी काढा ओढण असं म्हणतो
कधी मोडला मोडला कधी मोडला?
मोडला होता ना, घसरली होती ना इथं पार्टनर फाट्यावर.
पावसा पाण्याचं. हा
ते धडे याच्यामुळे घसरलं, याच्यामुळे घसरलं होते, याच्यामुळे याला सोडवायला आलते बरं का?
हा बरोबर.
हा, याच्यामुळं घसर नाही तर त्याच्यामुळं घसर, घसरणं हे महत्वाचं आहे, बरोबर का नाही?
हा.
हा.
आम्ही इकडे सायकलवर बी यायचो. म्हणजे ही जी डांबरी आहे ना, ह्या डांबरीवर आम्ही सायकलवर पण प्रवास केलेला आहे.
अच्छा.
चांगला आठवत आहे मला ते सुद्धा अजून.
वाव.
अरे सहलीला कशावर गेलतो रे पण? सहलीच्या गाडी माग.
अं, त्यावेळेला नाही नाही
आपाची.
मग सायकलवर
त्यावेळेला नाही नाही अं, गाडी होती C D hundred Honda, Hero Honda. पुढं होंडा मागे हिरो, हिरो हिरो पुढं होंडा मागे असं.
पळाली का पण? पळाली का पण?
अरे लय बार कामाला गाडी पळवायचा बाबा.
हा, मग आता
बार काम आहे ना, तुला सांगतो, याच्याहून यायचा. अं, पुण्याला होता बरं का.
हा.
आणि नवीन नवीन लग्न जमलं होतं. मग मामा दर शनिवारी मामीला भेटायला, लग्न नव्हतं झालं तवा बी बरं का.
मामाने आवर्जून हा ब्लॉग बघा, मग तुला कळत.
हाय ते हाय हाय ते हाय.
मामाला पाठवलं आता.
मग दर शनिवारी मामा मामीला भेटायला बरं का. मामा पुण्यातून निघायचा, तासाभरात मामा डायरेक्ट दैठणला, घरी बी येत नव्हता नारंगावला. आधी दैठण आणि मग नारंगाव. मामा काय करायचा, गाडीची रेस आहे ना, त्या रेसला रबर लावायचा बरं का. म्हणजे रेस पिळीत नाही बसायची, रेसला रबर लावायचा. म्हणजे क्रूज कंट्रोल मामाचा शोध, क्रूज कंट्रोलचा मामानेच शोध लावलाय म्हणायचं. असा रबर पिळून ठेवायचा ते रेसला, का चालली गाडी बुर्र, अशा दोन्ही दोन टांगड्यावर टाकलेल्या त्या पुढं काय असतं ते, ते असं आडके दांड काय, आडवं दांड काय असतं ते, बंपर टाईप असतं ते.
मडवाळ. हा ते हा तू गाडीचा तू हात सोडू नको बर का. हा.
हा, त्याच्यावर दोन टांगड्या, चालला का मामा चालला बुंग करीत डायरेक्ट मामे गाठवायचा. म्हणजे मामीचं कॉलेज सुटूस तर मामा घरी, म्हणजे कॉलेजवर. आणि मग फिरून बिरून यायचे मामा.
देखो उसे कहते हैं प्यार. नाही तर तू पाच रुपयाची डेअरी मिल्क येतो मला.
अरे तुझ्या नवीन नवीन प्रेमात काय केलं रे तू? किती वेळा गेलता?
काय नव्हतं केलं ढेकळं.
थांब जरा, थांब. किती वेळा गेलता?
माझ्या प्रेमात
शाळा सुटायच्या आधी कॉलेजला खरंच नेलं नाही.
नाही, मी बायकोला कधी वैताग नाही दिला मामासारखा, कधी तिच्या शाळेत जाऊन तिला डिस्टर्ब नाही केला आपण.
हं?
नाही, हा तेवढा आहे.
मी अण्णांच्या शाळेत शिकलेला विद्यार्थी आहे.
अन्यांच्या शाळेत शिकलेला विद्यार्थी.
आता नको, ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे सर्वांनी, ब्लॉग बघणाऱ्यांनी पण आणि कमेंट करणाऱ्यांनी पण.
हा,
बनवणाऱ्यांनी का नाही रे बाबा?
चलो.